बाजारू अमोल मिटकरीने आता पत्रकार परिषद घेतली आणि त्यात तो बोलतोय की मनसेने माझ्यावर भॅड हल्ला केला अरे बाजारू त्याला भॅड हल्ला बोलत नाहीत तुझ्या कार्यालयात घुसून तुझ्या कार्यकर्त्यांच्या समोर तुझी गाडी फोडली आहे त्यांनी त्यावेळी तुला तुझ्या कार्यालयात लपून ला ला बसावं लागलं कार्यकर्त्यांच्या मागे लपून बसलास तू याला भ्याडपणा बोलतात नेता असतो ना नेता तो पुढे उभा राहतो असा कार्यकर्त्यांच्या मागे लपत नाही आणि तू महाराष्ट्र नवनिर्माण सेना संपवणार अरे तिकडे तुझ्या पवार साहेबांनी जर केस जिंकली तर तुझ्या त्या झोलर दादाला सत्तर हजार करोडचा झोल केलाय ना त्या झोलर दादाला कटोरा घेत फिरावं लागेल माझ्या पक्षाला नाव द्या माझ्या पक्षाला चिन्ह द्या बोलत त्यामुळे दुसऱ्याकडून भिकेवर मिळालेला पक्ष आहे त्याच्यावर जास्त उडू नका आणि तुला जी मिळाली आहे ही सुद्धा माननीय शरद पवारांच्या भिकेवर मिळालेली आहे ती कधीतरी उभा राहा आणि जिंकून येऊन दाखव आणि तुझ्या दादामध्ये जर एवढी हिंमत असेल तर सगळे आमदार बाजूला ठेव भाजपला बाजूला ठेव शिंदेला बाजूला ठेव आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य घरातून आलेल्या तरुणांना आमदार बनवून दाखव बघू किती यशस्वी होतोय ते माननीय राजसाहेबांनी निदान आमच्यासारख्या ज्यांना कोणतीही पार्श्व पार्श्वभूमी नाहीये राजकारणाची अशा मुलांना राजकारणात आणलं चांगल्या चांगल्या लेवलवरती घेऊन गेले तुझ्या दादासारखे आमदार फोडले नाहीत आहेत काकांचे आमचे साहेब ज्यावेळी बाहेर पडले त्यावेळी एकही आमदार घेऊन बाहेर पडले नाहीत तुझा दादा चाळीस आमदार चोरून घेऊन बाहेर पडलेला आहे सत्तर हजार करोड तर झोल करून बाहेर पडलेला आहे तू काय माननीय राजसाहेबांबद्दल बोलतोस याच्यापुढे परत जर कधी माननीय राजसाहेबांबद्दल चुकीच्या शब्दांमध्ये बोललास तर याच्याहून वाईट शब्दांमध्ये माननीय अजितदादा पवारांबद्दल बोललं जाईल आत्ता अजितदादा पवार बोलतोय माननीय बोलतोय याच्या पुढे जर साहेबांबद्दल एक अपशब्द तुमच्या कार्यकर्त्यांनी तुमच्या पदाधिकाऱ्यांनी वापरला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रत्येक पदाधिकारी प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक महाराष्ट्र सैनिक तुमचे जेवढे नेते आहेत त्यांचे कपडे उतरवल्याशिवाय त्यांचे आब्रूचे धिंडवडे काढल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात ठेवायचं राष्ट्रवादीवाल्यांनी